काय पिंजऱ्याची मागणी केली, आता बिबट्या इथं ट्रॅप झालाय, दुसरा देखील बिबट्या या ठिकाणी 8 दिवसात ट्रॅप झालाय. किती बिबटे या ठिकाणी अजून वावरत आहेत?
परिसरात भरपूर बिबट्यांची संख्या भरपूर आहे. आता सध्या आमच्या नजरेत जे जे येतात, आम्ही जे डोळ्यांनी लाईव्ह बघितलेत, ते सर्व पिल्ल पिल्ल सापडायला लागलीत. मोठे बिबटे अजूनही ट्रॅप होत नाहीत. वन विभागाला आमचं म्हणणं मागणं आहे, जनमानसांच्या भावनांशी खेळू नका. तुम्ही तातडीनं उपाययोजना करा, पिंजरे लावा, पण माणसांचे जीव वाचवा.
आता पिंजरे लावून काही बिबटे पिंजऱ्यात जाऊन आलेले आहेत, ते पिंजऱ्याच्या बाजूने फिरतायत, परंतु बिबट्या काही तो मोठा जो बिबट्या आहे तो पिंजऱ्यात अडकत नाही. हे बारकाले जे 1.5-2 वर्षाचे
ज्यांना अनुभव नाही, ज्या बिबट्यांना अनुभव नाहीत ना, ते बिबटे आतमध्ये ट्रॅप होत आहेत. तुम्ही कमी कमी जे पकडलेत यांना कायमस्वरूपी यांचा बंदोबस्त करा, यांना बंदच ठेवा, यांना ओपन करूच नका परत. जे तुम्ही पहिले पकडलेत परत सोडलेत ते बिबटे आता पिंजऱ्यात जात नाहीयेत.
काय मागणी आता तुम्ही जुन्नरच्या फॉरेस्ट विभागाला त्या ठिकाणी मागणी केली होती, आता देखील त्यांनी उपाययोजना करून बिबट्या या ठिकाणी जेलबंद केलेला आहे. आता काय नागरिकांची या ठिकाणची मागणी आहे?
नागरिकांचं म्हणणं एवढंच आहे का तुम्ही आता जशा उपाययोजना आमच्या त्या दिवशीच्या म्हणण्याला यांनी पण आमचा मान दिला, तात्पुरता पिंजरा आणलाय, लगेच लावलाय, त्यांनी त्यांचे शर्तीचे प्रयत्न केले. भविष्यात ते असेच प्रयत्न चालू ठेवा, जेणेकरून माणसांचे जाणारे जीव वाचतील, होणारा उद्रेक वाचल, सरकारी मालमत्तेचे जे नुकसान होत आहे, गंभीर लोकांवर गुन्हे दाखल होतात, या सर्व घटनांना या छोट्या छोट्या गोष्टी कारणीभूत असतात. त्याच्यामुळे तुम्ही थोडंसं प्रयत्न शर्तीचे ठेवा, त्याला तातडीने जिथं लोकांची मागणी तिथे पिंजरे लावा, लोकांचे जीव वाचतील, तुमच्याही होणारा यंत्रणेवर येणारा ताण सुद्धा वाचल. वेळेमध्ये कुठल्या गोष्टीची उपाययोजना करा. आता आम्ही काही अंशी समाधानी आहेत का जेणेकरून आमच्या इथे 2 गेले, एखाद्या माणसाचा तरी जीव वाचलाय.
म्हणजे दहशत करणारे बिबटे जेलबंद आहेत.
दहशत करणारा बिबट्या अजूनही जेरबंद झालेला नाहीये. याची पिल्ल पिल्लच ही फक्त जी सोबत फिरतायत ती जेरबंद होत आहेत.
पिल्ल म्हणजे मोठाले दिसत आहेत.
यांचं आयुष्यमान साधारणतः 2 वर्ष, 2.5 वर्ष, 3 वर्ष, याच्या पुढे नाहीये. मोठा बिबट्या आम्ही डोळ्यांनी पाहिलाय, आमच्या अंगावर आलेला आहे, म्हणून आम्ही सांगतोय का हे बिबट्याची सर्व पिल्ल आहेत. मोठाले प्राणी अजूनही बाहेर मोकाट फिरतायत. वन विभागाला आमचं सार्थ म्हणणं आहे का तुम्ही तुमच्या काय अंतरस्थ टेक्निकली ज्या गोष्टी असतील त्यांचा वापर करा, पण त्या मोठ्या मोठ्या बिबट्यांना तुम्ही जेरबंद करा.
उद्या पिंजरा द्यावा
साहेबांशी तेच बोलवतो, साहेब म्हटलं बघतो
आम्हाला जो पकडायचा आहे तो बिबट्या नाही, हा जो मोठा पाण्यात आलाय तो बिबट्या हा नाही.
साहेबांना आता फोन लावा तुम्ही.
फोन लावावा लागेल तुम्हाला. आम्हाला त्रास आहे, आम्हाला इथं यायची भीती वाटते. चार चार माणसं आम्ही येतोय तेव्हा खायला कस तरी काढतोय. तुम्हाला तो पिंजरा द्यावा लागेल आणि तो आज उद्या पिंजरा भेट देणं गरजेचं आहे आम्हाला.
साहेबांना फोन लावा.
तेव्हा तो पिंजरा दिला.
साहेबांना फोन लावा, ते काय पिंजऱ्याची मागणी म्हटले, आता घ्या म्हटले स्पीकरवर.
परत पिंजरा आला
घेतोय फोन, त्यांना सांगा काय अडचण आहे.
नाही तर हा द्यायचा न्यायचा आणि द्यायचा कुणी सोडून.
मग काय?
हॅलो साहेब, इथं वारंवार वाघ निघतात, लोकांना त्रास होतोय. तुम्हाला आम्ही वारंवार फोन करतोय, तुम्ही एकच पिंजरा आणता. परत पिंजऱ्याचे म्हणता 4-8 दिवस थांबायला लागेल, परत तो वाघ दुसऱ्या दिशेने जातो निघून, परत त्याच ठिकाणी येतो, हल्ले करतात वासरा विसरांवरती. तुम्ही अजून पिंजऱ्यांचं नियोजन लावा इथं.
हो, लावू ना आता, पिंजरे येतील ना आपल्याकडं.
कधी?
आता यायला लागले, आता एक तर 2 दिवस तरी लागतील, अजून काय आले नाही.
साहेब, तर माणसांनी काय करायचं?
आता मागचा बी नाही, नाही, नाही तर आमच्याकडे कसं काय करावं सांगा बरं. आम्ही मागणी केली, सगळं येतील 2 दिवसात.
अहो, महिला बाहेर गोट्याच्या बाहेर महिला निघाल्यानंतर महिलांना डायरेक्ट हल्ला करतोय तो.
हो, आपण आता पिंजरा काय लावत नाही असं आहे का?
आज उद्या पिंजरा पाहिजे तुम्ही, नाही तर आता
2 दिवसात लवकर.
तो पिंजरा परत
साहेब, तुम्ही काही करा, काही टेक्निशियन ते करा तुम्ही, पण इथं पिंजरा आहे ना, आजच्या आज किंवा संध्याकाळपर्यंत पिंजरा आला पाहिजे इथं, असं नियोजन करा तुम्ही.
नाही ना, आज त्या कुठून माहित नाही. जर झाला तर आणू का संध्याकाळी.
नाही झाला तर नाही, तुम्ही काहीतरी करा आणि पिंजरा येऊ द्या आज.
चालेल.
हा.
काय प्रॉब्लेम सगळीकडे झाले, जवळपास जवळपास आहे ना 8 ते 10 गावांमध्ये भरपूर बिबटे झाले, सगळीकडे प्रॉब्लेम आहे. आपल्याकडे आता सध्याला पिंजरा चालू 6 ते 7 आता.
हा पाण्यात नाही तुमच्या ताई ना, हा पाण्यात नाही आमच्या, हा पाण्यात नाही. जो पाहतो तो मोठा आहे.
अहो, असं नसतंय, पण बिबटे तर बिबटेच आहेत ना शेवटी.
नाही, नाही.
ऐका ऐका, सत्य परिस्थिती आहे. मी त्याचा स्वतः विटनेस आहे आणि माझ्यावर हल्ला झालेला आहे म्हणून मी बोलतोय. जे आता जे बिबटे दोन्ही पकडले, हे आम्ही नजरेने बघितलेले नव्हते, हे अचानक ट्रॅप झालेले आहेत.
ट्रॅप नाही.
ऐका ऐका, अहो साहेब ऐका, थोडं समजून घ्या आमच्या पण भावना, आम्हाला पण त्या आम्ही अनुभवी आहेत म्हणून बोलतोय. जो मोठा बिबट्या आहे तो याच्या ट्रॅप झालेला नाही दोन्ही घटनांमध्ये. हे सगळे त्याच्या बरोबर जे सोबत फिरणारे, जे झुंड फिरतोय त्याच्यातले हे बाकीचे ट्रॅप होत आहेत. पण जो मेन मोठा बिबट्या आहे, मी आजही तुम्हाला शाश्वतीने वन विभागाला सांगतोय का ह्या पिंजऱ्यामध्ये तो बिबट्या टर्न मारू शकत नाही, एवढा मोठा बिबट्या आहे. तुम्ही त्याची फक्त थोडी दखल घ्या.
नाही, दखल घेणार ना.
साहेब, आता या ठिकाणी बिबट्या जेलबंद झालाय. आता या ठिकाणच्या नागरिकांचे म्हणणं आहे की मोठा बिबट्या म्हणजे मादी मे बी या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी करतायत.
पिंजरा आपण लावणार आहेत. आता काय सध्या परिस्थितीला आपल्याकडे पिंजऱ्यांची फार फार म्हणजे कमतरता आहे. सगळीकडे प्रॉब्लेम वाढले, सर्वांकडे पिंजरा ऍक्टिव्हच आहेत. जिथं पिंजरा लावलाय ते पिंजरा लवकर उचलू देत नाहीत. यांच्याकडे आता मागे पिंजरा लावला, त्याच्यानंतर तो ट्रॅप झाला, परत पिंजरा लावला, परत ट्रॅप झालाय. आपण परत लावू, पण ही आजच्या आज म्हणतायत तेवढं तत्पर काम होऊ शकत नाही लवकर.
ठीक आहे, तुम्हाला एक दिवसाचा वेळ देतो अजून.
आणि हा, एक दिवस जिथून कुठं अवेलेबल होत असेल तिथून आम्ही पिंजरा लावण्याचा 100% प्रयत्न करू. सध्या आम्हाला पिंजऱ्यांची कमतरता असल्यामुळे आम्ही लवकर फास्ट सर्व्हिस देऊ शकत नाही. पिंजरे आल्यावर मात्र आम्ही 100% जिथे जिथे पिंजरे लागतात तिथे 100%.
आता हा बिबट्या जो जेलबंद झालाय हा किती दिवसाचा साधारणतः असू शकतो? कोणत्या नर या मादी आता काही डिटेक्शन झाले?
नर मादी वगैरे आपण लगेच नाही सांगू शकत, तसं आपण काही बघितलं नाही, पण साधारणतः 2.5-2.5 वर्षापर्यंत बिबट्या असू शकतो.
आता हा बिबट्या काही लोक म्हणतायत की फॉरेस्ट विभाग या ठिकाणी, वन विभाग आहे बाकीच्या ठिकाणी त्या ठिकाणी रिलीज करत असतं, म्हणजे सोडत असतं. आता तुम्ही हा बिबट्या रिलीज करणार आहे की माणिकडोहला जमा करणार आहे?
हा बिबट्या रिलीज वगैरे काय करत नाहीत आपण. जेव्हापासून मागच्या म्हणजे जवळपास महिन्यापासून बघतोय आपण, एवढ्या घटना होतात, काय होतंय, सर्व वरतून आदेश आले तर सगळे रिलीज बिलीज काहीच होत नाहीये. सर्व माणिकडोहला ठेवतोय. त्याच्यावर पूर्वीचा इतिहास मला नाही माहिती काय, तर मी इथे जेव्हापासून आलो तेव्हापासून हा.
थोडक्यात तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्ही
म्हणजे आता हा बिबट्या माणिकडोह या ठिकाणच्या रेकॉर्ड रूमला म्हणजे त्या ठिकाणी जमा केला जाईल आणि त्याच ठिकाणी पिंजऱ्यात त्याला जेलबंद केलं जाईल.